खोपोली नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा नुरजाहा शेख तसेच यासिन शेख यांची काँग्रेस पक्षातनं केली हकालपट्टी. नमस्कार मित्रांनो, मी राज शेखर परब आणि आपण पाहतात रायगड टुडे मराठी. काल दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी खोपोली नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा नुरजाहा शेख तसेच त्यांचे पती यासिन शेख यांनी सुधाकर घारे यांना म्हणजेच महायुतीशी बंडखोरी करून अपक्ष लढणाऱ्या सुधाकर घारे यांना कर्जत खालापूर मतदारसंघातील निवडणुकांसाठी जाहीर पाठिंबा दिला आहे आणि या जाहीर पाठिंबाचं पत्र देखील त्यांनी काल त्यांना दिलेलं आहे. आणि यानंतर खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रिचर्ड जॉन यांनी पत्रकार परिषद बोलावून त्यांची हकालपट्टी केल्या असल्याचं सांगितलेलं आहे. आपण पाहूया रिचर्ड जॉन यांची मुलाखत. तर रिचर्ड जॉन सर, आपण खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून आज आपल्याला हा प्रश्न मी विचारतोय की काल नुरजाहा शेख ज्या खोपोली नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर यासिन शेख यांनी जो अपक्ष लढणाऱ्या सुधाकर घारे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा जो पाठिंबा आहे हा काँग्रेसतर्फे त्यांना देण्यात आलेला आहे किंवा त्यांनी दिलेला आहे. तर खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून आपण याच्या संदर्भात काय खुलासा द्याल?
यासिन शेख, नुरजा शेख हे काँग्रेसच्या वतीनं काँग्रेसच्या उमेदवार म्हणून ते निवडून आले होते आणि ते खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष दोन हजार सातमध्ये झाले होते. यासिन शेख आणि नुरजा शेख यांनी अपक्ष उमेदवार म आपले घारे यांना जो पाठिंबा त्यांनी दिलेला आहे, तसं त्याचं पत्र त्यांनी दिलेलं आहे, याचा प्रथम आम्ही निषेध करतो. यासिन शेख आणि नुरजा शेख यांना काँग्रेस पक्षामधनं कालच आम्ही त्यांची हकालपट्टी करण्याचा निर्णय या ठिकाणी सर्वानुमते केलेली आहे. काँग्रेसमध्ये हे कार्यरत नव्हते, पण काँग्रेसच्या नावाचा हे वापर करीत होते. मुळात प्रत्येक निवडणुकीला हे जोडपं हे पुढे येतं आणि त्याचा तो नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष म्हणून त्याचं ते एक प्रकारचा फायदा करण्यासाठी आपलं स्वतःचं, त्यासाठी हे सर्व नाटकबाजी यांची चालू असते. यांनी मागच्या दोन खासदारकीला यांनी फॉर्म भरले आणि ते निवडणूक लढवले, एकदा बारणेच्या विरुद्ध, नंतर परत तुमच्या पार्थ पवार विरुद्ध, सर्व ठिकाणी हे फॉर्म भरतात, मग त्यांचं सेटलमेंट होते आणि त्यांचं हे धंदा सतत चालू असतो. तर यांच्या या पत्र देण्याने काही फरक पडत नाही. खोपोलीची काँग्रेस एक संघ महाविकास आघाडीबरोबर आहे बसायचं, असा हा निर्णय आहे. पक्षशिस्त विरोधात जे कोण गेले त्यांनी घरी बसायचं, पक्षात त्यांना पुन्हा स्थान नाही. जर गेले तर अशी खबर आहे, ठीक आहे, एकदा खात्री होऊ द्या, मग त्यांना घरीच बसवणार. प्रत्येक माणूस पक्षाच्या शिस्तीप्रमाणे वागलं पाहिजे.
तर सर, एकंदरीत महाविकास आघाडीचा घटक पक्ष काँग्रेस म्हणून आपण संपूर्ण कर्जत खालापूर मतदारसंघातील मतदारांना काय आव्हान कराल?
माझे सर्व खोपोलीकरांना, प्रथम खोपोलीकरांना विनंती आहे की आपण खोपोलीच्या खरोखर विकासासाठी आपलं विचार असेल तर आपण महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांना साथ द्यावी. महाविकास आघाडीचीच सर सरकार महाराष्ट्रात येणार आहे आणि आपले अनेक प्रश्न जो खोपोलीचा प्रलंबित आहे, ज्याच्यासाठी आम्ही कायम वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष आम्ही सतत भांडत असतो, ते सर्व प्रश्न आपण या महाविकास आघाडीची जी सत्ता स्थापन होईल आणि जो आपल्या इकडचे जे स्थानिक आमदार असतील, ज्वलंत प्रश्न म्हणजे लोकांची घरपट्टी, लोकांचं पाणी प्रश्न, लोकांना आरोग्यसेवा, अशा अनेक गोष्टी आहेत आणि आमच्या उमेदवाराचं तसं विजन आहे. आणि म्हणून माझी सर्व खोपोलीच्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण महाविकास आघाडीला साथ द्या. एवढंच बोलतो. जय हिंद.